तृप्ती देसाई आणि मनोज जरांगे यांची तळमळ जी आहे, यांचं मी सोशल मीडियावर ऐकत असतो की त्यांची जी संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी जी तळमळ चालू आहे त्यावर सैनिक समाज पार्टी आपल्या बरोबर आहे असं आम्ही ठाम सांगतो. सैनिक समाज पार्टी ही न्यायाच्या बाजूने आहे. सैनिक समाज पार्टी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याच्या वंशजाची विचारधारा आहे. आत्ताची लढाई ही विचाराची लढाई आहे आणि सैनिक समाज पार्टी सतत तुमच्या विचाराबरोबर आहे आणि तुम्हाला कायदेशीर सल्ला कायदेशीर सल्ला देत आहोत की आमचे तुकाराम डफळ हे पुणे येथील आक्रोश आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे आम्ही सर्व सैनिक समाज पार्टीचा समाज तुमच्याबरोबर आहे आणि त्यासाठी कायदेशीर सल्ला असा आहे की काही कोणी कोणाची भेट घेतली, धसांनी मुंडेची भेट घेतली, मुंडेंनी धसाची घेतली आणि दोघांनी मिळून बावनकुळेची घेतली, काही एक फरक पडणार नाही. कायदा हा कन्फर्म आहे, कायदा हा कन्फर्म आहे. कोपर्डी हत्याकांडामध्ये कायद्याच्या दृष्टीने दोषी सापडलेले त्यांना फाशीवर लटकवलं. कायदा महान आहे. कायदा कोणाच्याही बाजूने, कोणाच्या आंदोलनाने, कोणाच्या सपोर्टने किंवा मंत्री संत्र्यांच्या भेटीने बदलत नाही. बिहारमध्ये लालू प्रसाद यादव मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांना जेलमध्ये जावं लागलं आहे. त्याचप्रमाणे इंदिरा गांधींच्या हत्येमध्ये डायरेक्ट गोळी घालणाऱ्याला त्याच ठिकाणी खत्म केलं होतं, परंतु कट कारस्थान करणाऱ्याला कायद्याने फासावर लटकवलेलं आहे. याप्रमाणे हा जो कायद्याचा तरतूद आहे ती तरतूद तो अभ्यास केला असता संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना आणि कट कारस्थान करणाऱ्यांना कायदा निश्चित फासावर लटकवणार आहे. कारण त्या जी हत्या झाली त्याचं वारंवार महाराष्ट्रातील जनतेसमोर चित्र उभं केलं जातं. ती युनिक केस आहे, rare of the rarest case म्हणतात, rare of the rarest case जी घडली आहे तिच्यामध्ये सहभागी असणारे, क्रिमिनल इंटेन्शन असणारे सर्वची सर्व फासावर लटकणार आहेत. कारण criminal intention is a main mens rea is a main मुद्दा असतो, क्रिमिनल केसमध्ये मुख्य मुद्दा असतो आणि तो खंडणीतून घडलेला गुन्हा आहे हे समोर आलं आहे.
विटनेस आहेत, मोबाईल रेकॉर्डिंग आहे आणि सर्वांचा हा मिळून जो केस तयार झाली आहे ती case rare of the rarest case म्हणून नक्की कायदा त्यांना फासावर लटकवणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळे मी मुद्दाम म्हणून यांना तळमळीच्या समाजसेवकांना, तृप्ती देसाई असेल, तुमचे मनोज जरांगे असतील किंवा तुमचे अंजली दमानिया असतील, हे सत्याच्या मार्गाने लढत आहात आणि तुमच्याबरोबर आम्ही आहोत. सैनिक समाज पार्टी आहे, with knowledge of the legal procedure आहोत, कायद्याची तरतूद आहे आणि त्यासाठी काही एक कोणाच्या मंत्र्या संत्र्यांच्या भेटीचा काही एक परिणाम होणार नाही. ते न्यायाधीश नाहीत. न्यायाधीश साहेबांच्या डोक्यामध्ये केस आली म्हणजे circumstantial evidence is more than sufficient to give them death punishment. Death punishment he confirm झालेली आहे, होणार आहे. त्यामुळे बकरे की माँ कब तक खैर मनाएगी, त्यांना इतर तितर पळापळी करू द्या, काही फरक पडणार नाही. पण ही शिक्षा निश्चित झालेली आहे आणि जे जे सापडतील ते त्यांना सर्वांना मिळून फासावर लटकवल्या जाणार आहे. त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. आणि मी विनंती तुम्हाला केलेली आहे, तृप्ती देसाई, मनोज जरांगे आणि अंजलीताई आणि एक आमचे शिवराम पाटील जळगावचे, त्यांना पण इन्फॉर्मेशन देत आहे की सैनिक समाज पार्टी ही मनोज जरांगेच्या केसमध्ये न्याय हक्कासाठी लढत राहणार आहे म्हणजे आहेच. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.